Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझ्या हातून झालेली चूक मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या छोट्याशा निबंधाला. खरे तर मी एक चांगला विद्यार्थी आहे. चुकीचे वागणे मला आवडत नाही, पण गेल्या वर्षी माझ्या हातून एक चूक घडली. जेव्हा मला त्या चुकीची आठवण होते तेव्हा मला खूप वाईट वाटते. गेल्या वर्षीचा तो दिवस, सहामाही परीक्षा चालू होती. विज्ञानाची परीक्षा होती. प्रश्नपत्रिका हातात आली. मी संपूर्ण प्रश्नपत्रिका वाचली आणि मला घामच फुटला. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मला आठवत नव्हती. मी खूप घाबरलो. मी मग माझी विज्ञानाची वही गुपचूप घेतली. कोणालाही कळले नाही. सगळ्या प्रश्नांची उत्तरे वहीत बघितली आणि लिहिली. मी कॉपी केली. नंतर परीक्षेचा निकाल लागला. विज्ञान विषयात मला सर्वात जास्त गुण मिळाले. बाईंनी माझी खूप स्तुती केली. मला मात्र खूप वाईट वाटले. मी आईला सगळी हकीकत सांगितली. मी सत्य सांगितले म्हणून आईला आनंद झाला. तिने सांगितल्याप्रमाणे मी बाईंना पत्र लिहिले, त्यांची माफी मागितली. बाईंनाही आनंद झाला. त्यांनी मला शाबासकी दिली. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा निबंध तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याही हातून अशी काही चूक झाली असल्यावर तुम्ही ती कबुली केली आहेत का, हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.